नमस्कार, गुड मॉर्निंग. Navnath Patil Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज रात्री तर खूप उशीर झाला, 12:30 वाजले घरी यायला, जेवायला 12:45 झाला मला. मग आता सकाळी उठलोय, उठत झोपच नाही पुरी होत आली. मग आता उठून चाललो कपडे आणायला. कपडे आणायला आता आलो, पहिला जाता आणि उक्कल घेऊन, ती जाताना उक्कल घेऊन आलो. आता चाललो कपडे आणायला. माझे मी कपडे शिवा टाकले होते. आपल्याला तो समोरचा फोन करतो, मग आपला टाईमच भेटत नाही, तर आपण जाऊ कशात. मग आता आपण आता काढला वेळ, बरं कसं तरी जायचं होतं सविताला घेऊन मला, जी वहिनीला दिदी झाले तर तिकडे जायचं होतं ते छोटीला बघायला. पण आता तिला सांगितलं पहिला मला कपडे आणायला जाऊ दे, मग आपण वाटलं जाऊ. सो आपण आता जाऊ आता कपडे आणायला. चला. कधीपासून मला खूप भूक लागली होती, घरून पण मी नाश्ता करून निघलो नव्हतो. सो आता मी इथे एक पाठीमागे समोरच टपरी आहे, खूप गर्दी होती. मला असं वाटलं चांगला असेल, तर खरंच चांगला होता वडापाव. त्याच्याकडे मस्त की एक वडापाव खाल्ला आहे. आणि आता तिथून बाजूतून एक थंड पाण्याची बिसलरी घेतली, पाणी पिला, आता खूप बरं वाटतंय. आता आपण इथून जाऊ डायरेक्ट सीधा कपडे आणायला. चला. सो कपडे घेऊन आपण निघलो आपले आता. सो चला आता जाऊ घरी डायरेक्ट. कपडे घेऊन आलो आता, कपडे घेऊन मी आता ही लोकं बसतो जेवायला. आता रिद्धीचं जेवण झालं का रिद्धीला स्कूलला सोडू आम्ही आणि तिथून जाऊ पुढे. कुठे जायचं ते सांगतो मी तुम्हाला. इकडे बघा रिद्धीची मेहंदी बघा किती रंगले बघा, मेहंदी बघा किती रंगले बघा, मेहंदीची रंगले. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हा इकडे बघा, समोर बघा, हा इकडे बघा मेहंदी बघा किती रंगले बघा तिची मेहंदी बघा किती रंगली तिची. चाचूच्या लग्नाला काढले ना तिने, किती रंगले बघा मेहंदी तिची. जा. मी आता गेलतो सविताच्या भावाच्या बायकोला मुलगी झाली तिथं बघायला, तन्वरनगरला आम्ही. सो आता इथून आता निघलो, इथून आता जातो आम्ही जेवण आणायला. आपल्याला पार्सल आज टाईमच नाही आम्हाला, लय उशीर होतं. सो चला. बघा आज रिद्धी नाही आमच्या बरोबर, आज आम्ही दोघात फिरतोय. <laughs> आज आम्ही दोघात फिरतोय आमच्या बरोबर. आज रिद्धीला आम्ही स्कूलला पाठवलंय, आम्ही दोघं फिरता हल्ली. काय नाही, तिला स्कूलला पाठवली आहे कारण आम्ही गेलतो तिकडे, सांगितलं कुठे गेलो होतो तो कौशाला. सो आता आम्ही चाललोय हॉटेलमध्ये पार्सल आणायला. मला भूक लागली आहे, तर तिला सांगितलं आज मला डाळ खिचडा खायचा आहे. सो आपण चाललो आता इकडे कल्याण फाट्यावर परिवार हॉटेल आहे ना तिथे. सो चला.
दाखवतो तिथे जाऊन आता. आता आम्ही आलो इथे परिवार हॉटेलजवळ. इथं आपल्याला आपण सांगले राईस पार्सल, आपला डाळ खिचडा सांगितलं आहे. सो तो येईल आपल्याला घेऊन आता इथे. तोपर्यंत आपण गाडीतच वेट करू. सविता आहे बसली इथे आणि मी इथे बसलो आहे. सो आम्ही आता आहे कल्याण फाट्यावरती. आपण आता एक मोबाईलचा स्टँड घेतला आणि त्याच्यात लावलंय मोबाईल. सविता कसं दिसतं बघ यार. हलतं ना, हलायला नव्हतं होतं ना, असं टाईटच बसत होता ना. आज आम्ही घेतलाय दाल खिचडा. तिकडनं परिवार हॉटेलमध्ये गेलतो. रायता, पापड, हे बघ लोणच्याचं पॅकेट कुठे आहे का तो? त्याच्याबरोबर लोणच्याचं पॅकेट पण आलं इकडे बघा, केवढंसं पॅकेट आहे लोणच्याचा, मँगोचा. ते लोणचं पण देतात बघा. रायता दिलाय, पापड दिलाय, कांदा दिलाय. चला या तुम्ही पण जेवायला. आता वाजल्यात आपले 2 वाजून 22 मिनटं. खूप उशीर होता हल्ली आजकाल. थोडा दिवस अजून 2-4 दिवस असंच लेट होईल. बघा आपण आता आलो आहे लग्नाच्या मंडपामध्ये. सो आजपासून आपल्या तांदूळ चालू झाल्यात बघा. पब्लिक पण आली सगळी. मी शेवटचा राहिलो इथे. इकडे बघा नवरदेवाचे मित्र इथं आलेले आहेत. सूरज, नवरदेवाचा भाऊ बसलाय. अरे नाही माहिती. इकडे बघा हिची तयारी बघितली का? इकडे बघा, इकडे बघा, ही आमची काकाची मुलगी रोहिणी, आमची अंजू शेठ, वहिनी बसले. बले बघा आमची ब बी आले इकडे. हा हे बघा, या आमच्या भावाच्या पोरी. इकडे मामी शेठ, मामी हे बघा, ही आमची मावशीची पोर. या मामी आहे, कोण आहेत मला नाही माहिती. इकडे इकडे बघा कळ ना. ए शानू, शानू इकडे चले. इकडे यांची तयारी चालू आहे. चला आता बाहेर आपण बसलेच करू चालू आपला कार्यक्रम. दाखवतो तुम्हाला. सीन किती भारी लावले बघा रणजितने, अक्षयने. एक नंबर सीन वाटलं. पहिली जी सीन होती ती जरा अलग होती, ती काढली आणि नवीन सीन लावली ती आता. बघा बाहेर इकडं पाया पडा चालले बघ इकडं बाबांचे, काकांचे.
जा तिथे बस, तिकडे झाले ती बाजार. इकडं आज पहिला दिवस आहे, सो आज तांदूळ आहेत. इकडे बघ ना अंजू. हे काकू आज तरी सोड.
घराचे उसनी चुगे कोलेवा, उसनी चुकोलेवा, आंबे बांधवी तोरणा, तोरणाचे मागे पाणी भरले नारेलो कन्यावे द्यावा. गोपाटोशेले कन्यावे टाकावा, टोपाटोशेले त्यावेरी मांडावा, गोरे जाता त्यावेरी मांडावा, वेरीचा गतगे गवेरीचा भाऊ गे आवेरीचा, भाऊ गे आवेरीचा, भूता गे गवेरीचा लानू
ना माहिती आहे तिला. बघा चाचूला कशी बघते ती.
गणपती देवाचे बाराजेचा बारीक लानू, शंकर देवाचे बाराजेचा.
ए इकडे बघ, चाचूला टिकली लाव, चाचूला टिकली लाव, लालवाली लालवाली, हा रेडवाली.
विष्णू देवाचे बाराजेचा.
दादा नाकावर भूस, नाकावर रुमाल द्या, रुमाल द्या, नाकावर भुसा द्यायचे. जा चाचू तर उभी राहा तिथं, गाठ मार त्याला.
वारे पाण्याचे बाराजे बारे कोदालानु ननद वरण्याचे बाराजे बारे कोदालानु आईने वरण्याचे बाराजे बारे कोदालानु.
पुष्पाबाई थोडी अशी अशी राहा ना, अशी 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 राहा, अशी. हा हा तशी राहा. काय त्याला जाऊ जाऊ बाई, बघा मॅचिंग मॅचिंग केले दोघी बी. बघा बघितला कोणलाच ना सांगला आपण, बघा दोघींची एकमेकीची कंडी. हा चालते जे ते कुठाच. हा अंजू वरती कोण आले? बघला अंजू टाक आता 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 पुष्पाबाई कर सुरुवात आता ना, त्याच्या त्याला हात लावा आता, हात लावा पाच जणी.
यो केले डोंगरो केले डोंगरावे अरे गोमती कोणागरे पिठा कांडते यो तिने पहिल्या पिठाचा गाणा गे यो तिने पहिल्या पिठाचा गाणा गे पिठा कांडते मैसूर घरी बाबासाहेब त्यांचे घरी पिठा कांडते त्यांचे घरी पिठा कांडते गाणा माई गाणा गे गोपाल पहिल्या पिठाचा गाणा गे यो पाच पहिल्या पिठाचा गाणा गे.
ए, इकडे बघा, इकडे इकडे माझीकडे. हा इकडे अक्षय. हा आलं का? जात्यावर आता आणि एकीकडे दोन्हीकडे चालू आहे. हे बघा पुष्पाबाईनी घेतले जोर इकडे. हा हा,
पाहिला चौक सावेरा सावेरा शाना पाण्याचा,
नको जाऊ आता, ती जातेत का? ती नाही जात ना, तुम्ही थांब इथंच. बघा आता पापड्या वाटायचं काम चालू केलं यांनी.
दुसरा चौक सावेरा सावेरा तांबरे मातेचा, दुसरा चौक सावेरा सावेरा तांबरे मातेचा,
ही आमची स्नेहा बघा कशी मला ऐकायचं. करवला इथं वाटत पापड्या.
तिसरा.
बटाटा टाकू. हो, मग असे काय बोलले वहिनी, बोलतो ब्लॉग बनवता का फोटो करता? मी आता त्यांना सांगला खोटा, मी फोटोच काढणार होतो, पण आता मुद्दाम त्यांच्यासाठी ब्लॉग बनवतो. बघा या मोठ्या वहिनी आहे का, हा आता फोटो काढता यांचा मी. इकडं काकी जेवता. ए, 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 ये बा इकडे नाश्ता बघा, या ताई बघा ताई.
नवरदेव <laughs> तेव्हा नवरदेव आमचा. <laughs> ए ए तेव्हा वाजले आता 11:30, तरी अजून आम्ही इथे नाचताव. ए! ए! ए!